टाटा, गुड बाय, गया.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा तेजस जाधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. आज थोडा ब्लॉग लेट चालू केला कारण की आज कॉलेजमध्ये पण गेलेलो होतो आणि आज बाहेर आलो आणि मित्र म्हटले आज गिरणा डॅम मध्ये जायचंय फिरायला. गिरणा डॅम मध्ये रस्त्यामध्ये चंदनपुरी पण आहे, दर्शन पण करून घेऊ तिथं आणि मग आपण जाऊ गिरणा डॅम मध्ये. तुम्हाला सगळं दाखवणार आहे, फुल एन्जॉय करणार आहेत. आणि आपल्यासोबत सगळे मित्र आहेत, आपला मयूर भाऊ पण आहे. तर मित्रांनो पोचून गेलेलो आहे, आता दर्शन करायचं आहे आणि गर्दी असल्याने व्हॉइस ओव्हर करतोय. आता तुम्ही सिनेमॅटिकचा एन्जॉय घ्या. मित्रांनो आता सगळ्यांनी आम्ही ठरवलेलं आहे की जायचं नाही दर्शनाला, कारण की गर्दी खूप आहे. हे पहा, खूप जास्त गर्दी आहे इथं, दर्शन काही लवकर होणार नाही, त्याच्यामुळे कॅन्सल केलं दर्शन करायचं, बाहेरतूनच करून घेतलं. आता गिरणा डॅम वरती जायचंय, आवाज खूप जास्त आहे त्याच्यामुळे इग्नोर करा थोडं, जाऊ द्या. आणि मित्रांनो मला लई जण म्हणतात ब्लॉग मध्ये जास्त बोलत नाही, पहिल्यांदा टाइम आहे, जास्त काय बोलू मी. ते कॅमेरा बोलायचं तर खूप राहतं, पण कॅमेरा असा हातात घेतला की बोलायला काही उमजतच नाही, त्याच्यामुळे मग जेवढं येतं तेवढं सगळं बोलतो मी. आज गिरणा डॅम मध्ये मासे खायला जायचंय, तुम्हाला सगळं दाखवतो, एन्जॉय. आणि आतापर्यंत ज्यांनी पण मला सबस्क्राईब नाही केलेलं आहे त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या,
और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
कारण की आता मी ब्लॉग थोडे रेग्युलर पण टाकणार आहे. ब्लॉग टाकायचा विषय असा आहे, कॉलेज चालू राहतं आणि आता माझे पेपर पण आहेत, त्याच्यामुळे ब्लॉग थोडे लेट येतील, पण तुफान ब्लॉग येतील. सगळ्यांनी तेवढा सपोर्ट करा आपले. आणि माझ्या ब्लॉग मध्ये थोडीशी अहिराणी पण असणार आहे.
मालेगावकर आहे आम्ही, एका चक्के चार मालेगावकर.
हा, ऐकून घ्या, मालेगावकर आहे.
एका चक्के चार मालेगावकर.
हा. तर मित्रांनो इथे थोडासा ब्रेक घेतलेला होता. तेव्हा हे फोटोशूट, यांचा फोटोशूट तेव्हा
मारते
तेव्हा मस्त हे नुसते नुसते फोटो काढ राहिले बाकीचे सगळे.
किस कंपनी का तेल लगाते हो?
गजब बेइज्जती है।
तर मित्रांनो, finally इथं पोचून गेलेलो आहे. एवढ्या वेळापासून जिथं येत होतो ते ये.
सगळं.
घ्या रे, घ्या रे. तर मित्रांनो, finally गिरणा धरणवरती पोचलेलो आहे.
समोर या माता.
हे बा,
पुढे हे
टाणान टाणान.
धरण नका.
मित्रांनो, एकच नंबर.
मदार का तुम्ही?
तुम्ही पण या गिरणा डॅम वरती.
म्हणून थांबा आता.
हा बा, एक नंबर नजारा आहे.
वर या जरा.
इकडं पण एकच नंबर नजारा आहे. आज लागते महाराष्ट्र शासन गिरणा धरणाची ठळक विशिष्टे. मोबाईल मध्ये एवढं खास नाही दिसत आहे पण मित्रांनो, पण ओरिजिनल पाहिल्यावर खूपच एक नंबर दिसतं. हे बा, विशेष गंभीर आहे. इथं फोटो काढले नाही तर काय काय येऊन केलं काय मग तुम्ही? इथून पहिले फोटो काढा. या ते तिकडून पाणी येतंय, पण जायला जागा वाटतं. बा, खाली माणसं पण जात आहे. जाऊ आपण पण खाली. काय करू?
काय पुढं का? काढा ना फोटो, ये ना.
तर पब्लिक एवढी सगळी पब्लिक आलेली आहे, सगळे गावाचीच पब्लिक आलेली आहे. मित्रांनो, इथून व्ह्यू तर एकच नंबर आहे. कोणाला फोटोशूट करायचं असेल तर इथं बिंदास येऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला आता एक नजारा दाखवतो. हे पहा, पाणी पहा, एक नंबर दिसू राहिलं पब्लिक. हे बा यार, पब्लिक इथं बसलेलो आहे थोड्या वेळात. नजारा एकच नंबर.
56 मा चालू आहे ना, 65 मा.
वर्ष.
70 वर्ष होईल. 65 होईना. 1956 चालू आहे ना, ते 65 पूर्ण होईना ते.
हा का?
हा, 9 वर्ष काम चालणार त्यानं.
काम पूर्ण.
हा, तो 9 वर्ष झालं काम चालणार.
काही म्हणा का?
हा, तर त्यासाठी सगळं कॉम्प्लेट.
खात खात आम्ही खाली पण येऊन लागलो. हे बा, इकडून थोडं जास्त भारी दिसतं, त्याच्यामुळे इकडून येऊ लागलो. जायचं तर फिरायला सगळी ठिकाण जायचं, एकच ठिकाण नाही जायचं. तुम्ही पण या फिरायला, भारी व्ह्यू आहे, नजारा. हे आपले पंढर लोक. आता तुम्हाला खरं दाखवतो पाणी कसं आहे बुवा असं. हे बा, इथं जर कोणी गेलं ना जुई. तर मित्रांनो, आता खाली येऊन लागलेलो आहे आणि खालचा पण व्ह्यू एकच नंबर आहे. हे बघा, हा पहा व्ह्यू, नुसतं पाणी येऊ राहिलं इकडं, एकच नंबर व्ह्यू आहे. आता थोडे फोटो बिटो काढायचे, मग भेटतो तुम्हाला. आता आम्ही तिकडं होतो, आता इकडे आलो खाली. थोडं जास्तच पाणी आहे, थोडं लांबच राहावं.
मरना है क्या भोसड़ी के? मरना तेरे को डर नहीं लगता?
काय नाचानं?
पावरी.
पावरी. काय नाचानं? पावरी. पावरी. ए, तीन पावरी, तीन पावरी.
तुम्ही.
ब्लॉक्स.
म्युझिक.
आता निघालो, पाहायला गेलं जेवढं पाहायचं होतं. आता भूक लागली, वरती जाऊन काहीतरी खायचंय. दम लागून गेला. आता माशी घ्यायला जायचं.
बिगर काटाना 200 रुपये किलो आहे.
150 रुपया देगा.
बिगर काटा येणारच नाही का काटा?
हा. काटाच येणार नाही, या पोरं खाते नाही, गॅरंटी म्हणे.
100%.
100%.
मग आपला या गाडी सगळा मोठला काटा जे बेर राहता छोटला
नाही, मग तोच घ्या, तोच. बरे, दुसरा कोणताच घेऊ नका मग डायरेक्ट.
खावा दे.
खावाला टेस्टी शे, टेस्ट नाही असं नाही, फक्त थोडं तेलकट लागे. याचा मग काटा येतील, तुमले काटा काढता येत असतील तर मग हलवा पापलेट घ्या, फ्राय जर करणार असेल तर.
बिगर काटा तेलकट लागला तर चालेल. आमचा काय संबंध? तुम्ही घ्या.
मित्रांनो, काही जण मासे खात नाही, त्यांच्यासाठी चिकन घ्यायला चाललेलो आहे. किती? 12 नंबर यांच्यासाठी 12 नंबर. हा, आजीने ॲड्रेस सांगून दिलेला आहे आता. किती? 70 रुपये किलो मासे. कुठे तुम्ही? अरे काय रे, दिसत नाही का बापा? मालेगाव 160. ते मालेगाव आहे. किती तास चालणार ऑपरेशन?
8 ऑपरेशन.
किती दिवस ऍडमिट होता भाऊ?
हो भाई, 8 तास टाका पडायचे नाही.
जखम जखम जास्त नाही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
10 वर्षापूर्वीचा मोस काढला.
किती वर्षाचा?
इसवी सन मधला मागच्या जन्माचा तो मोस इथं होता.
हा.
इथून तिथपर्यंत ओढून आणलाय.
चिकन आणून देऊन दिलं बनवायला. मासे मस्त फ्राय होऊन गेलेले आहेत. आता मासे खाऊनच मग भेटतो. तर पब्लिक, आता गाड्या घ्यायला जायचंय. गाड्या इकडेच लावलेल्या आहेत केव्हांच्या. आता मासे बिशे मस्त खाऊन घेतले. आता हे गाड्या इकडे एकट्या लावून दिल्या, कोणी घेऊन गेलं मग त्याच्यामुळे बाय गाड्या घ्यायला.
गौरव अण्णा ना.
आपण.
ओ यार, आमनी गाडी कोण गिराय ना मग?
परत येऊत ना.
मग आल्यावर भाजी पण शिजून गेलेली होती. मग जेवण बिवण करून घेतलं पद्धतशीरपणे. भूक खूप लागलेली होती आणि भाजी पण एक नंबर झालेली होती.
आता खूप वेळ होऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण की मोबाईलला चार्जिंग नाही आहे. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया परत नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
चांगलंच बनाव.
बंद करणार मग.
गजब बेइज्जती है.